राजुरा-खैरखेडा रस्त्याची दुरावस्था झाली आहे. नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. रस्त्याचं काम सुरू न झाल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. वाशिमच्या मालेगाव तालुक्यातील रिधोरा राजुरा खैरखेडा रस्ता अत्यंत खराब अवस्थेत आहे. खड्डे आणि गिट्टीमुळे वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. मे दोन हजार तेवीस मध्ये रस्त्याच्या डांबरीकरणासाठी निविदा प्रक्रिया पूर्ण झाली होती.
नागपूर मुंबई समृद्धी महामार्गासाठी रिधोरा राजुरा खैरखेडा या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात गौण खनिजाची वाहतूक झालेली आहे. त्यामुळे या रोडची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून या रोडने कुठल्याही प्रकारे गाडी, motorcycle, two wheeler, four wheeler जात नाही, पैदलसुद्धा चालता येत नाही, अशी मरणयातना भोगत आहोत. मात्र प्रशासनाने या रोडची कुठल्याही प्रकारची काम सुरू केलेलं नाही. त्यामुळे या परिसरातील लोक खूप नाराज असून मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आम्ही या संबंधित रोडच्या विभागाला देत आहोत.
खैरखेडा ते रिधोरा या रस्त्याची संपूर्णपणे अशी स्थिती निर्माण झाली आहे की पायी पायीसुद्धा माणसाला चालता येत नाही. अशा स्थितीमध्ये आम्ही काय करायचं, तर शासनानं समृद्धी महामार्ग तयार केला, परंतु तिच्याबरोबर हे ग्रामीण भागातले जे काही आमचे जे खैरखेडा रस्त्याने जवळपास खैरखेडा, सुदी, दत्तनगर, राजुरा, सुकांडा इथे खेडा येतं, या रस्त्याची वाहतूकच पूर्ण बंद झाली. लोक लोकांना समजत नाही काय करावं आपण ते. तर आमचं म्हणणं असं आहे की बा जर शासनानं ताबडतोब जर याची दुरुस्ती नाही केली किंवा रोडचं काम जर नवीन नूतनीकरण जर नाही केलं तर आमचं ठर निश्चित ठरलेलं आहे की आम्ही आंदोलन करणार, त्याच्यामुळे मग रास्ता रोको करणार, जे काही करता येईल आम्हाला ते करू आम्ही, कारण आम्ही त्रस्त झालेले लोक याच्यामुळे.